नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो Rava Kesari. तर Rava Kesari एकदम झटपट होणारा गोडाचा पदार्थ आहे. तर आता कसा बनवायचा तो आपण लगेच पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे घेतलेले आहेत मनुका घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, इथे चारोळी घेतलेले आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. तर इथे मी एक केळं स्लाइसमध्ये कापून घेतलेलं आहे आणि थोडं दुधामध्ये एक चिमूटभर केसर घालून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये छान तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे साधारण दोन चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे तेल आणि तुपाचं दोघांचंही प्रमाण ॲक्च्युली समप्रमाणामध्ये पाहिजे, पण आता जास्त तेलकट पदार्थ नको म्हणून आपण कमी प्रमाणामध्ये यामध्ये तुपाचा वापर करत आहोत. आता यामध्ये आपण त्याचे केळं कापून घेतलेलं आहे ते परतवून घ्यायचं आहे. केळं थोडं नरम होईपर्यंत साधारण एक मिनटापर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. केळं नरम झालं की आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तर जे ड्रायफ्रूट्स मी तुम्हाला दाखवलेले त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स आपण आता इथे परतवून घ्यायचे आहेत. छान आपल्या ड्रायफ्रूटचा रंग बदलेपर्यंत आपल्याला त्यांना छान परतवून घ्यायचे आहे. व्यवस्थित ड्रायफ्रूट्स परतून झाले की आपण यामध्ये रवा घालून घेणार आहोत. आपण रवा आधी भाजलेला नाही आहे, तर इथे मी साधारण दोन कप इतका रवा घेतलेला आहे. तर जेवढा रवा असेल त्याच्या दुप्पटीने आपण पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये आपण साधारण अर्ध्या प्रमाणामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर असं दोन्ही पाणी आणि दुधाचं प्रमाण घेऊन आपण त्याला गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे व्यवस्थित आपला रवा साधारण दहा मिनटं व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि रव्याचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये आपण दूध आणि पाण्याचं जे मिश्रण गरम केलेलं आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित रवा आपला त्यामध्ये भिजला गेला पाहिजे, म्हणजे जेणेकरून रवा व्यवस्थित फुलून येईल. आता इथे दोन कप रव्यासाठी आपण इथे चार कप इतकं पाणी आणि दुधाचं मिश्रण घेतलेलं आहे. जेवढं लागेल तेवढं घालायचं आहे. वरून आपण केसरयुक्त दूध घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता छान आपण अशा प्रकारे ढवळून घेतल्यानंतर झाकण लावून एक मिनटं वाफ काढायची आहे. एक दोन मिनटानंतर तुम्ही पाहू शकतात आपला Rava Kesari तयार झालेला आहे. एकदा तुम्ही त्याला हलवून पाहून घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचा मोकळा भाग व्यवस्थित दिसेल. आता अशा प्रकारे मस्त मोकळा तो तयार झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला साखर. आता जेवढी आपण साखर खरं म्हणजे या प्रमाणामध्ये लागते, म्हणजे दोन कप रव्याला दोन कप साखर लागते, पण आपण केळं घातल्यामुळे साखर कमी प्रमाणामध्ये घालायची आहे आणि वरून आपण वेलची पूड घालून घ्यायची, मस्त ढवळून घ्यायचे आणि आपला Rava Kesari तयार आहे गरमागरम सर्व करायला. आता नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे अभिप्राय असतील ते कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि अजून कुठल्या रेसिपी हव्या असतील तर त्याही सजेशनमध्ये सांगा. धन्यवाद.